आज आपण बनवलेला आहे गाजराचा हलवा, तोही अगदी सोप्या पद्धतीने. ही रेसिपी आवडल्यानंतर किचन रेसिपीजला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर प्रथम मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि ह्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर आपण आज इथे गाजर किसून नाही घेणार आहोत, आपण त्याला मिक्सरमध्ये पल्स मोडवरती ग्राइंड करणार आहोत. तर मी त्यामधले अर्धे गाजराचे काप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते पल्स मोडवरती मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. तर पाहू शकता हे ग्राइंड झालेलं आहे आणि ग्राइंड करत असताना ते असं थोडंसं मोठं मोठंच ग्राइंड करायचं. तर पाहू शकता हे आपलं मी दोन्ही बॅचमध्ये ते गाजर ग्राइंड करून घेतलेले आहेत. तर मी आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपण त्यामध्ये हा गाजराचा किस आता घालून घेऊयात. तर गाजरामध्ये पाणी असल्यामुळे तुम्ही लगेचच त्यामध्ये तूप नाही घालायचं, त्याला थोडंसं 2-3 मिनिट परतून घ्यायचं, कारण गाजरामध्ये पाणी असल्यामुळे त्याला आटण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर ते व्यवस्थित आता पाणी त्यातलं आटलेलं आहे. तर आपण ह्या स्टेजला आता 2 स्पून जे आपले रोजच्या वापरातील चमचे असतात त्या चमच्याने 2 चमचे तूप घालून घेऊयात आणि तूप घातल्यानंतर पण तो किस हा व्यवस्थित तुपामध्ये हा परतून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित तुपामध्ये परतल्यानंतर आपण त्यामध्ये आता दूध घालणार आहोत. तर मी इथे 2 वाटी दूध घेतलेलं आहे, तेही मी साईज सकट घेतलेलं आहे. तर ते तुम्ही दूध आता त्यामध्ये घालून घेऊ शकता. दुधाचं प्रमाण असं काही नाही आहे, तुम्ही म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये हलवा असा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे आणि तो किस हा व्यवस्थित असा त्यामध्ये असा बुडला पाहिजे. थोडंसं वरती दूध आलं तरी पण चालेल. आपण हे व्यवस्थित आता त्यामध्ये दूध मिक्स झालेलं आहे आणि झाकण ठेवून ते 5 मिनिट व्यवस्थित ते दुधामध्ये गाजराचा किस हा शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा गाजराचा किस हा दुधामध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. आता तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्या स्टेजला आपण यामध्ये आता साखर घालून घेणार आहोत. तर मी इथे आपण आपल्या रोजच्या वापरातली जी वाटी असते त्या वाटीने मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर घेऊ शकता. तर आपण ही साखर यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर साखर घातल्यानंतर त्यामध्ये आता साखरेचा पाक होतो, तर तो व्यवस्थित ह्यामध्ये गाजराचा किस हा व्यवस्थित त्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे आणि सतत हलवत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी सतत हलवायचं का, तर ते गाजराचा हलवा हा कढईला लागण्याची शक्यता असते त्यामुळे. तर आता पाहू शकताय हा हलवा आपला तयार झालेला आहे. नंतर आपण त्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड ही त्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पाहू शकता आपला हलवा आपण सर्व करण्यासाठी तयार आहे. तर तो आपण एका बाउलमध्ये आता काढून घेऊया. तर पाहू शकताय हा गाजराचा हलवा खूप सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी किचन रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही हलव्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल.